इकडे बघा एवढ्या जमवलेत मी. अरे तू दाखव. हे बघा आर्यन बघा किती जमवत. सार्थक तू दाखव.
अरे कॉम्पिटिशन जास्त
हे बघा किती जमवत. सोबत येते
ही पूर्ण पिवली पिकली का मजा येते खायला.
ही भरीव आहे आणि खातात कशी दाखव. हे बघा अशा पद्धतीमध्ये दाताने चावतात अशी आणि त्याच्यानंतर अशी शेंगांसारखी ही बघा ही अशी खातात.
अशी सोलायची आणि हे वाढायचे, निघाले. टाइमपास.
हा बघा ही बघा अशी उभी ठेवायची दोन दातांच्या मध्ये आणि चावत जायची तिला. जमली नाही जमली नाही. <laughs> कच्चा व्हिडिओ आहे, कच्चा आहे अजून हा कच्चा आहे.
कच्ची होती रे ती.
कौली भेटली वाटतं. अशी खायची.
ही बाई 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 हे दाखव तुला.
ही दाखव. हे बघा हा एकदम फुल ट्रेनर आहे वाटतं.
अरे पण कच्चा आहे रे, ट्रेनिंग द्यायला लागतं.
तर अशा खातात मित्रांनो, मी प्रदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो.
जय
तर इकडे बघा गावचीच मंडळी आपली. आणि आता चाललो आम्ही चिचण्या आणायला. तुम्हाला म्हटलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की चिचण्यांची व्हिडिओ टाकेन, तर आता चाललोय फायनली चिचण्या आणायला. तर तुम्हाला दाखवतो चिचण्या नक्की कशा असतात आणि त्या खातात वगैरे कशा, तर त्यांच्याबद्दल थोडीफार माहितीसुद्धा देतो. तर चला जाऊया आपण. इकडे बघा हिरवगार रान आहे आणि ऊन आहे, उन्हामुळे नेचर एकदम भारी दिसतंय. इकडे बघा चाललो तर आम्ही दोघं जण तिकडे गाडी घेऊन गेलेत, ते गाडी लावतायत तिकडे. इकडे बघा हा येलो टी शर्टमध्ये तो लाखंदा, हा रेड टी शर्टमध्ये तो आर्यन आणि हा इकडे तो बंधन, तुम्हाला नाव दिसत असेल पाठीवरती. पुढे सार्थक आणि ऋषभ गेलाय. तर पुढे गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला इकडचं नेचर बघा फक्त मित्रांनो. गवत बघा, हिरवगार गवत, सह्याद्रीनी हिरवीगार चादर ओढल्या अंगावरती. वारा सुटलाय, वाराचा आवाज सुद्धा येत असेल तुम्हाला. आर्यन काय बोलतोस? काय नाही? हां चिचण्या काढायला. इकडे बघा आम्ही आलो आता चिचण्या काढायला. इकडे बघा ह्या चिचण्या बघा इकडे.
कृष्णाचा रोप दाखवू काय कसा असतो.
या बाय झाले आहेत. ह्या काढ, ह्या बय, ह्या काढ, ह्या ब.
थांब दे पहिला, मन भरून खाऊ दे.
अरे ह्या ब दाखव कशा काय खातात आर्यन, कशा खातात दाखव. ही बघा ही चिचणी आहे.
गाड्या सुरुवात
हा बघा कसा काढतोय बघा. ही मधनं तोडायची असते, कारण का हिला हिला पूर्ण खालनं काढली की त्याची मातीसोबत येते.
ती बघा मला भरीव भेटले, भरीव भेटले भरीव. अशी ही पूर्ण पिवली पिकली का मजा येते खायला.
ही भरीव आहे आणि खातात कशी दाखव. ही बघा अशा पद्धतीमध्ये दाताने चावतात अशी आणि त्याच्यानंतर अशी शेंगांसारखी ही बघा ही अशी खातात.
अशी सोलायची आणि हे वाढायचे, निघाले. टाइमपास.
इकडे बघा हिला अशी मधनं तोडायची असते. मधनं म्हणजे अशी ही करायची, अशी मोडायची आणि अशी ओढायची आणि मग चिचण्या येतात.
चांगले आहे
कारण का मग बुंदातून घेतल्यावरती ती माती सकट येतात लहान. हा <laughs> आईला. तर इकडे हा बघा आर्यन बघा कसा करतोय.
खायचे दाखव मी.
हम्म दाखव इकडे असा. हा बघा आर्यन बघा ताई, आर्यनने खाल्ली. अजून खाऊन दाखव, दिसलंच नाही. इकडे या साईडला, तिकडे ऊन आहे ना या साईडला, या साईडला बरोबर येते. हा बघा ही बघा अशी उभी ठेवायची दोन दातांच्या मध्ये आणि चावत जायची तिला. जमली नाही, जमली नाही. <laughs> कच्चा व्हिडिओ आहे, कच्चा आहे अजून हा कच्चा आहे.
कच्ची होती रे ती.
कौली भेटली वाटतं. अशी खायची.
ही बाई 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 हे दाखवतो बघ.
ही दाखव, हे बघा, हा एकदम फुल ट्रेनर आहे वाटतं.
अरे उषा पण कच्चा आहे रे, ट्रेनिंग द्यायला लागतं.
तर अशा खातात चिचण्या. तर या चिचण्या खाण्यासाठी चांगल्या असतात, पण ह्यांना आपण रानटी शेंगा म्हणू शकतो. मग काय सांगायचा बरोबर आहे. हा पण लाकंदाला सवय फुल आहे, एकदम खतरनाक काढतंय. इकडे बघा, हा तुम्हाला गवत दाखवतो.
अरे माल खा
हा कत्री गवत असं म्हणतात त्याला. हा जो गवत आहे ह्या गवताची खाज उठते, आणि जो साधा गवत कातावरती असतो त्याची खाज नाही उठत, पण ह्या गवताची खाज उठते. आर्यन हाफ पॅन्ट घालून आला.
मला तर काय
गवत शिरल चड्डीत, गवत चड्डी शिरल सार्थक. हे बघा पूर्ण झालेचीच नाही त्या.
आताच्या पोरी काय
इकडे बघा एवढ्या जमवल्यात मी. अरे तू दाखव. हे बघा आर्यन बघा किती जमवत. सार्थक तू दाखव.
अरे कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन जास्त आहे.
हे बघा किती जमवत. असा फोटो काढायला पाहिजे ना ह्या घेऊन. चला जाऊया आता, भरपूर झाल्या.
चला बघा, सर्वांपेक्षा जास्त माझ्या आहेत. पिवल्या पिवल्या आहेत, काळ्या काळ्या आहेत, सगळ्यातल्या प्रकार आहेत.
हम्म दहा रुपयाला एक जोडी.
दहा रुपयाला एक जोडी. संपर्क Sarthak Ambadaskar, nine six double nine two eight six zero nine eight.
इकडे बघा लाखांदा नेऊन काढले नाहीत.
लवकरात लवकर संपर्क करा.
<laughs> हो का, एवढ्या काढलेस?
भरपूर खाल्ला ना.
पोचा नाही ना?
बघू दे पोचा काढला सर. अरे रावस रे.
अशा अशा दाखवा नाही चिचण्या सगळ्या. हे बघा, ये आर्यन. आता चाललेत सगळेजण चिचण्या घेऊन बाहेर.
पोषक
हे असं पहिल्या लहानपणी यायचो खूप, ह्या कमीच आहेत. त्यावेळेला भरपूर घेऊन जायचो. त्यावेळेला सर्व पोरं गावाला होती, आता कोण नाही गावाला. आता एवढी हे पण आलेत तेच. इकडे बघा आर्यन, कसं वाटतं चिचण्या आणून येऊन? मस्त वाटतं, जरा वातावरण जरा थंडगार नाही रे, टाइमपास चांगला आहे हा, आणि थंडगार वातावरण नाही रे, जरा भारी वाटतं. ही बोरिंग आहे, बोरिंग. चला मित्रांनो, हा जो तुम्हाला गवत गवत दिसतोय सफेद सफेदसारखा हिरवा आहे, हा गवत <laughs> ह्या गवताची खाज नाही उठत, पण आपण
हा मुंबईला हंडीसाठी वापरतात.
बघा जेवून झाल्यावर जेवून झाल्यावर असं पकडतात, जेवून झाल्यावर असं पकडून चालतात.
तुम्हाला तो दाखवला आतमध्ये गवत, त्या गवताची खाज उठते. असं आता खात खात चाललेत सगळेजण.
म्हणजे असं एक एक काढून खायला भेटतो, खायला भेटतो असं काढून.
कुठं जाऊ?
म्हणजे
बघू दे कसं काढलं.
पलद्या.
वरती हा बघा, हा जो गवत आहे ह्याची खाज उठते.
सगळ्या काला काढला ना, सगळ्या काला काढला. हा बघ किती चांगला दिसतो. त्या बघ चोरताय बघ, चोरताय बघ.
मित्रांनो या चिचण्या बघा किती आहेत, या बघा, या बघा. लय ऊन होता, आता जरा सावलीत आलो, झाडं वगैरे आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटतो पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.